नमस्कार, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची वेबसाईट चालू झाली आहे, तर त्याचा फॉर्म कसा भरावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. तर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ब्राउझरमध्ये ladkibahin.maharashtra.gov.in type करावे लागेल. त्यानंतर आपल्याला असं वेब पेज दिसेल. तर अर्जदार लॉग इन या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला एक नवीन अकाउंट क्रिएट करायचं आहे. त्यासाठी क्रिएट अकाउंटवरती क्लिक करा. तर इथे ॲज पर आधार कार्ड आपल्याला आपलं पूर्ण नाव एंटर करायचं आहे इंग्लिशमध्ये. त्यानंतर मोबाईल नंबर आणि तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि कन्फर्म पासवर्डमध्ये तोच पासवर्ड आपल्याला परत एंटर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तुमचा तालुका, तुमचं गाव आणि जर तुम्ही नगर परिषद किंवा महानगरपालिकेशी बिलॉंग करत असाल तर ते सिलेक्ट करा, नाहीतर not applicable, म्हणजे जर ग्रामपंचायत असेल तर not applicable येणार. आणि ऑथराईज पर्सन म्हणजे तुम्ही कोण आहात, जनरल वुमन आहात, अंगणवाडी सेवक आहात, ते तुम्हाला इकडे सिलेक्ट करायचं आहे, जे काही असेल ते. आणि इकडे टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहेत. त्यानंतर इथे सुद्धा टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, त्यासुद्धा ॲक्सेप्ट करायच्या आहेत. कॅप्चा एंटर करायचा आहे आणि साईनअप बटनावरती क्लिक करायचं. आता साईनअप सक्सेस दाखवत आहे आपल्याला. आता आपल्याला एक OTP येईल, तो OTP enter करायचा आहे आणि हा कॅप्चा इथे टाकून व्हेरीफाय OTP बटनावरती क्लिक करेल. आता आपल्याला इकडे लॉग इन सक्सेस दाखवत आहे, म्हणजे आपलं रजिस्ट्रेशन झालं आहे. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. त्यासाठी आपण जो मोबाईल नंबर यूज केलेला तो टाकायचा आहे आणि आपला पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा एंटर करून आपल्याला लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपलं लॉग इन सक्सेसफुली झालेलं आहे आणि आपल्यासमोर हे वेब पेज ओपन झालेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळे टॅब आहेत, स्कीम्स, नंतर तुमची प्रोफाईलची टॅब आहे जिकडे तुमची प्रोफाईल आहे, तुमचं नाव वगैरे. तर आपल्याला फॉर्म भरण्यासाठी आपण इथे क्लिक करूया. आता इथे आधार नंबर एंटर करा.
आणि आता हा कॅप्चा एंटर करायचा आहे आणि सेंड OTP बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला जो मोबाईलवरती एक OTP येईल तो OTP इथे आपल्याला एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला हे पेज मिळेल. तर आपलं जे रजिस्ट्रेशन आहे ते आधार नंबरनुसार झालेलं आहे, म्हणून इथे तुम्हाला तुमचं नाव आणि तुमची जन्मतारीख ऑलरेडी दिलेली आहे. तुम्हाला इथे बाकीच्या डिटेल्स टाकायच्या आहेत. जर तुम्ही मॅरिड असाल तर हजबंड चूज करा आणि हजबंडचं नाव टाका आणि इथे तुमचं लग्नाआधीचं नाव टाकायचं आहे. जर लग्न झालेलं नसेल तर तुम्ही तसंच ठेवा. नंतर तुमचा स्टेटस काय आहे, म्हणजे तुम्ही मॅरिड आहात का अनमॅरिड आहात का ते सिलेक्ट करा आणि तुमचा महाराष्ट्रात जन्म झाला आहे की नाही, तर येस असेल तर येस करा, नो असेल तर नो करा. त्यानंतर इकडे तुमचा जिल्हा सिलेक्ट करा, त्यानंतर तालुका, त्यानंतर गाव. पहिल्याप्रमाणेच जर नगर परिषद वगैरे असेल तर, नाहीतर not applicable करून तुमचा जो वॉर्ड आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करा आणि इथे जर तुम्ही कोणत्या गव्हर्नमेंटच्या स्कीम घेत असाल तर येस करा, नाहीतर नो करा. आता आपण इथे बँक्स डिटेल्स टाकायचे आहेत, तर बँकेचं पूर्ण नाव, अकाउंट होल्डरचं नाव आणि bank account number. Bank account number व्यवस्थित टाकायचा आहे आणि कन्फर्म बँक अकाउंट नंबरमध्ये सुद्धा पुन्हा बँक अकाउंट नंबरच टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इकडे आपल्या बँकेचा IFSC code जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला एक प्रश्न विचारला आहे की तुमचं बँक अकाउंट आधारला लिंक आहे की नाही, तर तिथे येस करायचं आहे. जर नसेल तर तुम्ही ते करून घ्या. आणि आता इम्पॉर्टंट पार्ट आहे आणि शेवटचा तो म्हणजे डॉक्युमेंट्स अपलोड करणे.
तर इथे domicile certificate, birth certificate, school leaving certificate असे डॉक्युमेंट्स दिले आहेत. तुमच्याजवळ जो असेल 15 वर्षापूर्वीचा तो अपलोड करा. आणि तुमच्याकडे ऑरेंज किंवा पिवळं रेशन कार्ड आहे का असा प्रश्न आहे, असेल तर येस करायचं आहे. आणि रेशन कार्डचं फ्रंट आणि बॅक दोन्ही वेगवेगळे अपलोड करायचे आहेत. आणि इथे जो ॲप्लिकंट आहे त्याचं हमीपत्र अपलोड करायचं आहे. आपले फाईल्स सक्सेसफुली अपलोड झालेले आहेत आणि शेवटी फोटो अपलोड करायचा आहे. तर आपले सगळे फाईल्स अपलोड झालेले आहेत. आपल्याला आता जे डिस्क्लेमर आहे ते ॲक्सेप्ट करायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं. तर तुम्हाला आता तुमच्या फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसेल, तुम्ही तुमची सगळी माहिती चेक करू शकता. व्ह्यू फाईलवरती क्लिक करून तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही सगळे बघू शकता की बरोबर तुम्ही अपलोड केले आहात की नाही. आणि आता लास्ट आपल्याला इथे हा कॅप्चा एंटर करायचा आहे आणि एकदा सगळी माहिती व्यवस्थित चेक करून घ्या आणि सबमिट बटनावरती क्लिक करा. तर आपलं ॲप्लिकेशन सबमिट झालेलं आहे. इकडे आपल्याला ॲप्लिकेशन अपडेटेड असं दाखवतं आहे आणि त्याचा स्टेटस हा पेंडिंग दाखवतो आहे. ते जेव्हा अप्रूव्ह होईल तेव्हा तिकडे त्याप्रमाणे स्टेटस दाखवेल. त्याच्यावरती दुसरा व्हिडिओ बनवण्यात येईल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.